विचारांचा आज विजय झालेला आहे, आपल्या सत्याचा विजय झालेला आहे. ज्या पद्धतीने गेली 2 वर्ष जे राजकारण चालू होतं त्या राजकारणाचा आज निकाल लागलाय. मगाशी आमच्या तालुका प्रमुखांनी म्हटलं त्या पद्धतीने आज खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहेत ते जिंकलेले आहेत आणि त्याच्यासाठी आता उबाठाने ठरवायचं त्यांचं दुकान चालू ठेवायचं का बंद ठेवायचं, कारण बाळासाहेबांनी सांगितलं होतं आम्ही काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलो तर मी दुकान बंद करीन. ती वेळ आता आलेली आहे आणि आज खऱ्या अर्थाने सत्याचा विजय झाला आहे. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंचा विजय झाला आहे. आज आम्ही सर्व शिवसैनिक पूर्ण खुश आहोत. जो निर्णय आमदार भरतशेठ गोगावलेंनी घेतला, जो निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला तो कसा योग्य होता हे ठरवणारी आजची वेळ आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण आनंदित आहोत. पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरेंचा विजय झालेला आहे, त्यांचा विचारांचा विजय झालेला आहे.
तर आजचा जो न्यायाचा निकाल आहे तो खऱ्या अर्थाने सत्याचा न्याय झालेला आहे आणि न्यायप्रविष्ट गोष्ट असल्यामुळे कित्येक दिवस त्याच्यावर निकालाबद्दल एक चर्चा केली जात होती, परंतु खऱ्या अर्थाने आज न्यायाचा आणि सत्याचा विजय झालेला आहे. आजचा निकाल हा खरोखर आम्हा सर्व शिवसैनिकांसाठी अतिशय अभूतपूर्व असा आजचा निकाल आहे आणि निश्चितच आज संपूर्ण आज महाडमध्ये असणारे आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आहोत, ते निश्चितच जल्लोषपणाने हा साजरा करतोय आणि आजचा भंडारा खूप काही सांगून गेलेला आहे आजच्या या दिवशी. आणि म्हणून जेवढे न्यायाला आपण म्हणतो एक न्यायाची बाजू असते आणि न्याय नेहमी सत्याचा विजय करतो, त्या पद्धतीने आज विजय झालेला आहे आणि निश्चितच आम्ही सगळे आज आनंदित आहोत.
आहे तो सत्याचा आहे, सत्यमेव जयते आणि नेहमी सत्याचाच विजय होतो. आमचे पितृतुल्य माननीय आमदार भरत शेठ गोगावले साहेबांनी जो निर्णय घेतला तो बरोबर होता आणि आम्ही त्यांच्या नेहमी सतत पाठीशी उभे आहोत. आणि आज जो आम्हाला शिवसेना या पक्षाची आम्हाला जी ओळख मिळाली, आम्हाला जे पक्षचिन्ह मिळालं, याच्यामध्ये आम्ही आमचा आनंद साजरा करतो आहोत. आणि महाडकर नागरिक, महाडकर शिवसैनिक, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी सर्व उत्साहाने आणि जल्लोषाने हा आनंद साजरा करीत आहोत.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.